जसापुर या गावी घरामध्ये अजगर आढळला. वृक्षतोडीमुळे झाडावरचे साप शिरत आहे घरात. आज 21 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी 12 वाजता यवतमाळ रोडवरील स्थित असलेले जसापूर या गावी घरामध्ये अजगर आढळून आला. तेथील स्थानिक लोकांनी प्रहार सर्पमित्र व वन्यजीव संरक्षण संघटनाचे सर्पमित्र भूषण चौधरी, अभिजित कुलकर्णी आणि अभि गरडे यांना बोलवले असता त्यांनी तो अजगर साप रेस्क्यू करून कोंडेश्वर जंगलात निसर्गमुक्त केले. उपाध्यक्ष अभिषेक भाकरे म्हणतात की आपण राहतो या भूतलावर आणखी बरेच काही जीवजंतू राहतात, त्यापैकी साप हा सरीसृप आपल्या परिसरात वावरत असतो. पण यामध्ये काही पण साप जमिनीवरील साप तर काही झाड साप असतात. मनुष्याच्या दिवसेंदिवस वृक्षतोडीमुळे या झाड सापाचे घर उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे जंगल सोडून ते मानवी वस्तीकडे चाल काढत आहे. प्रहार सर्पमित्र व वन्यजीव संरक्षण संघटनाच्या सर्पमित्रांनी एक महिन्याच्या आत हा सातवा अजगर साप आहे. हे साप विशालकाय शरीराचे असतात आणि ते पक्षी, तितर, मोर, ससा, हरीण, रानमांजर, निलगाय यासारख्या मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी व स्वतःचे विशालकाय शरीर लपवण्यासाठी ते जंगलात राहतात. पण ते विशालकाय साप झाड तोडल्यामुळे घरात शिरत आहे.